नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये ब्रोकली भरपूर प्रमाणात बाजारामध्ये दिसते. अशी ही ताजी टवटवीत ब्रोकली खाल्ल्याने शरीराला खूप सारे फायदे होत असतात आपल्या. ब्रोकलीमध्ये लोह, vitamin A, vitamin C, potassium तसेच कर्बोदके याचे प्रमाणसुद्धा खूप असते. शिवाय ब्रोकली रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी खूप प्रभावशाली आहे. अशी ही ब्रोकली आपण तर मग खाल्लीच पाहिजे. आपण फक्त ब्रोकलीची भाजीच बनवतो तर ही भाजी बहुतेक जणांना आवडत नाही किंवा मुलांनी सुद्धा ही भाजी खायला पाहिजे तर मुलं सुद्धा खाती नाही. तर आपण अशी या ब्रोकलीपासून असा भन्नाट एक पदार्थ बनवणार आहोत की एकदा खाल्ला की त्याची अजिबात चव न विसरता तुम्ही परत परत बनवणार. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी फ्रेश अशी ब्रोकली घेतलेली आहे. ब्रोकली आपल्याला कट करून घ्यायची आहे. ब्रोकलीचा देठाचा भाग न घेता फक्त आपल्याला तुरे लागणार आहे आणि देठाचा जो शिल्लक भाग आहे त्यापासून आपण ब्रोकली सूप सुद्धा बनवू शकतो. खूप छान लागतं बघा हे ब्रोकली सूप प्यायला. तर इथे बघा, मी सर्व आता हे देठाचा भाग असा कट करून घेतलेला आहे. कट केलेली सर्व ब्रोकली आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि साध्या पाण्याने आपल्याला दोन वेळेस ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे बघा, म्हणजे यावरील बसलेली धूळ माती निघून जाईल. ब्रोकली धुवून झाली की त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी आता गरम झालेलं आहे आणि या ब्रोकलीमध्ये ब्रोकली बुडेल इतपत पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून आपल्याला ही अशीच ठेवायची आहे. म्हणजे गरम पाण्यामध्ये ही ब्रोकली छान अशी मऊसूत होते आणि आपण जेव्हा कट करतो त्यावेळेस कट करायला सुद्धा अगदी पटपट कट होते बघा. ही पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात ब्रोकली मस्त अशी मऊसूत झालेली आहे बघा. पाणी निथळण्यासाठी एका चाळणीवर आपल्याला ही अशी ओतून घ्यायची आहे, म्हणजे यातील सर्व पाणी असं पूर्णपणे निघलं जाईल. यानंतर ब्रोकली आपल्याला एकदम अशी बारीक कट करायची आहे. तर इथे मी चॉपरमध्ये करणार आहेत. तुम्ही याऐवजी चाकूने किंवा सुरीने सुद्धा ही ब्रोकली बारीक अशी कट करून घेऊ शकतात. अगदी कमी वेळेमध्ये ही ब्रोकली छान अशी बारीक होते. हे बघा, या पद्धतीने आपल्याला जास्त ही बारीक करायची नाही आणि जास्त ही आपल्याला जाड ठेवायची नाही बघा. इथे मी इतकी अशी बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात. अगदी इझिली होते बघा, जास्त आपल्याला मेहनत सुद्धा करावी लागत नाही, त्यामुळे तुम्ही ही जरूर असा चॉपरचा वापर करा. इथे बघा, सर्व मी ब्रोकली आता कट करून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे.
यानंतर ब्रोकलीचा आपल्याला पदार्थ बनवण्यासाठी चार अंडी लागणार आहे बघा. तर इथे मी चार असे अंडी घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये ते सुद्धा आपल्याला असे फोडून घ्यायचे आहे बघा. फोडून घेतलेल्या सर्व या अंड्यांमध्ये आपल्याला अगदी थोडीशी काळी मिरी पूड घालायची आहे बघा. अगदी छोट्या चमच्याने म्हणाल तर पाव चमचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. हे मिश्रण आपल्याला काटे चमच्याने सर्व एकजीव असं करायचं आहे बघा. इथे मी चार अंडे घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही अंड्याचं प्रमाण वाढवू सुद्धा शकतात. तयार मिश्रणामध्ये आपल्याला बारीक कट केलेली ही ब्रोकली घालून घ्यायची आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा इथे मी असा बारीक कट करून घेतलेला आहे, हा सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. एक पिकलेला टोमॅटो हा सुद्धा असा बारीक कट करून घातलेला आहे. त्यानंतर एक ओली लाल झालेली मिरची ती सुद्धा कट करून घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं असं एकजीव करून घ्यायचं आहे. ब्रोकलीमध्ये पाण्याचे आणि फायबरचे प्रमाण हे जास्त असते, त्यामुळे ब्रोकली खाल्ल्यामुळे वजन सुद्धा देखील आपलं वाढत नाही. त्यानंतर गॅसवर कढई हलकीशी गरम करून त्यामध्ये मी जी किटलीमध्ये पळी असते ना ती चार पळ्या इथे मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं मिश्रण घालायचं आहे. तेल अगदीच असं कडकडीत तापवून घेऊ नका, नाहीतर हे मिश्रण घातल्यानंतर तेल अंगावरती येण्याची भीती असते. त्यानंतर बघा हळूवारपणे आपल्याला हे मिश्रण घालून आणि एकसारखं असं या उलथनाने असं पसरवून घ्यायचं आहे. ब्रोकली खाल्ल्यामुळे आपल्यामधील रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, त्यामुळे ब्रोकली ही खाल्ली पाहिजे बघा. ब्रोकलीची भाजी, सूप, सलाड किंवा ब्रोकलीचा असा पदार्थ बनवून सुद्धा आपण खाऊ शकतो, खूप छान लागतो बघा. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकण यावरती ठेवून घ्यायचं आहे. मिश्रण कमी किंवा जास्त असल्यामुळे वेळ हा कमी जास्त लागू शकतो. इथे बघा मला पूर्ण पाच मिनिट लागलेले आहे आणि अलगद हाताने असं फिरवलं की सहज असं फिरलं जातं बघा, म्हणजे अगदी हे खाली परफेक्ट शिजलं गेलं आहे. त्यानंतर बघा कढई मी खाली उतरून घेतली आणि वरून एक डिश अशी पालथी ठेवून त्यावर हे मिश्रण आपल्याला असं पलटी करून घ्यायचं आहे आणि कढई गॅसवरती ठेवून आपल्याला हे मिश्रण परत कढईमध्ये असं घालून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा हे मस्त असं शेकलं जाईल. पलटी केल्यानंतर बघा आपण परत त्यावरती तेल, तूप तुम्ही काही वापरू शकतात. इथे मी एक चमचा परत तेल घालून घेतलं आणि दोन मिनिटांसाठी परत झाकण ठेवून घेतलं आणि दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात मस्त हा पदार्थ तयार झालेला आहे बघा आणि रंगही बघा याला किती सुंदर आलेला आहे.
गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हा पदार्थ आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि हा बघा, कधी न बघितलेला हा पदार्थ ब्रोकलीपासून तयार झालेला आहे. आपण मुलांना ब्रोकलीची भाजी जर खायला दिली तर ते खात नाही, तर असा भन्नाट चवीचा जर पदार्थ करून दिला तर ते अगदी सहज खातील. तर तुम्ही सुद्धा असा हा पदार्थ एकदा नक्की करून बघा. आजची ही ब्रोकलीची नवीन रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया असेच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.